नमस्कार, मी डॉक्टर गणेश गोळेकर, छत्रपती संभाजीनगर. आज आपण हाकेंच्या ताफ्यावर दगडफेक या विषयावर भाष्य करणार आहोत. सर्वप्रथम आंदोलन करण्याचा, उपोषण करण्याचा भारतीय संविधानानं प्रत्येकाला अधिकार दिलेला आहे. लोकशाही मार्गानं शांततेत तो आपल्या न्याय हक्कासाठी आंदोलन करू शकतो. मात्र हाके साहेब हे आंतरवाली सराटीतच आमरण उपोषणाचा हट्ट का धरतात? ते कुठले आहेत? सोलापूर जिल्ह्यातील सांगोला तालुक्यातील जुजारपूरचे रहिवासी आहेत. राहायला ते पुण्याला आहेत. मग त्यांना आंतरवालीतच का आमरण उपोषणाचा करावं असं का वाटलं बरं त्यांना? काय नेमकं कारण काय असेल? काय हेतू काय असेल? कारण राज्यात जवळपास आता हे चाळीस हजारपेक्षा जास्त गाव आहेत, ते कुठल्याही गावाला बसू शकत होते ना उपोषणाला, काय अडचण काय? परंतु त्यांनी आंतरवाली सराटीच का निवडलं असावं हे एक न उलगडणारं कोड आहे. आणि विशेष बाब म्हणजे जरांगे पाटलाचं आंदोलन त्यावेळेस सुरू होतं, आमरण उपोषण सुरू होतं. त्यावेळेस हाके साहेब तिकडून त्यांनी घोषणा केली, पुढं फोन केले, मीडियाशी बोलले फोनवरूनच की मी आता निघालो आहे आणि मी इथं उपोषणाला आंतरवालीत येणार. बार्शी पोलिसांचे कोटी कोटी धन्यवाद, कारण त्यांनी हाके साहेबांना त्या ठिकाणी स्थानबद्ध केलं, पकडलं थोड्या वेळापुरतं आणि त्यांना त्यांनी समज दिली, त्यांचं लेखी लिहून घेतलं की मी आंतरवाली सराटी सोडून इतरत्र कुठेही उपोषण करेन. म्हणजे काही अनर्थ टळला. तुम्ही म्हणाला आता असा अनर्थ काय होणार होता? आता जरांगे पाटलाचं जे आंदोलन सुरू होणार आहे, म्हणजे जे जिथं सुरू आहे तिथं हाके साहेब बाजूलाच उपोषणाला बसले होते, ब बसणार होते. मग आता हे समोर आणि हे समोर, बरं ते दोघंही एकमेकाला बोलले नसते, मात्र त्यांचे अनुयायी यांचे अनुयायी, कोणाला धक्का लागला, कोणाच्या गाडीला धक्का लागला किंवा कोणी काहीतरी बोललं तर दुसऱ्याला राग आला, मग काहीतरी विपरीत घडलं असतं, म्हणून ते टळलेलं आहे. त्यामुळं बार्शी पोलिसांचे, महाराष्ट्र पोलिसांचे लाख लाख धन्यवाद. बरं, हाकेंनी हे गाव निवडण्यामागचं आणखी एक कारण सांगितलं आहे की तिथं साठ टक्केपेक्षा जास्त ओबीसी आहे. मान्य आहे, काही हरकत नाही. हाके साहेब, तुम्ही साठ टक्केपेक्षा जास्त ओबीसी असलेलं गाव निवडण्यापेक्षा तुम्ही शंभर टक्के असले ओबीसी असलेलं गाव का निवडलं नाही? हाही एक मोठा प्रश्न आहे जे या निमित्ताने पुढे येतो.
कुठल्याही जाणकारानं यावर सांगावं की शंभर टक्के ओबीसी असलेल्या गावात त्यांनी का उपोषण केलं नाही? बरं, आंतरवालीच्या वेशीवरच का? हाके साहेब बसले, परंतु आंतरवाली किती आहे? राज्यातल्या सगळ्या समाज बांधवांनी तिथं भेटी दिलेल्या आहेत, आपल्याला कल्पना आहे किती आहे. म्हणजे यामागं कुणीतरी आहे हे मात्र त्रिकाला बाधित सत्य आहे आणि ते लपून राहिलेलं नाही. हाकेंचा म्हणजे असं जर युक्तिवाद असेल तर किती गंभीर बाब आहे. आणि मग हाके उपोषणाला बसले, मग कोणीतरी ट्विट केलं, कोणीतरी रात्रीच्या अंधारात भेटायला आलं, आणखी कोणीतरी मंत्री आला, पुन्हा मग अचानक ताफे सुरू झाले. चांगली गोष्ट आहे, समर्थन द्यायला पाहिजे, परंतु रात्रीत अहो जरांगे पाटलांना हे निर्माण करायला कित्येक वर्ष गेली, त्यांची उभी हयात गेली त्याच्यात. त्यांनी वीस वर्ष सामाजिक चळवळीत घातलेत. आणि आंतरवाली सराटीतलं आंदोलन ते एकोणतीस ऑगस्ट दोन हजार तेवीसला सुरू झालं. त्यापूर्वी साष्टे पिंपळगाव, वडीकाळ्या, भांबेरी, शहागड, अंबड अशा वेगवेगळ्या ठिकाणी त्यांची कित्येक दिवस आंदोलनं चालली. साधी दखलसुद्धा तिथं कोणी घेतली नाही. मग असं हाकेचं आंदोलनात असं काय होतं की तिथं रात्रीतूनच ताफे सुरू झाले? ह्याही हाही प्रश्न याने त्या निमित्तानं सुरू होतो. तर हाके साहेबांनी उपोषण मागं घेतलेलं आहे आणि त्यांनी शक्तिस्थळांना भेटी देण्यासाठी त्यांचं तीर्थाटन सुरू आहे. त्यांच्यासोबत दुसरे उपोषणाला बसलेले लक्ष लक्ष्मण वाघमारे सोबत आहेत आणि मग त्यांनी सिंदखेड राजा, पोहरादेवी, त्यानंतर गोपीनाथगड अशा प्रकारचा दौरा केला आणि गोपीनाथ गडावर ते पोहोचणार होते तर रात्रीच्या सुमारास ते परळीत होते हाके साहेब. आणि हे मी बोलतोय हे यूट्यूबला तुम्ही सर्च करा, मीडियाच्या अनेक क्लिप्स आहेत, जबाबदारीनं बोलतोय मी. तर हाके साहेब परळीत होते, त्यानंतर ते गोपीनाथ गडावर आले. परळीत असताना इकडं आठच्या सुमारास जरांगे पाटलाचं मूळ गाव आहे बीड जिल्ह्यातील शिरूर कासार तालुक्यातील मातोरी. ते नॅशनल हायवे क्रमांक छप्पन्नवर आहे, कल्याण विशाखापट्टणम रोडवर ते गाव आहे. साधारणतः सात आठ सात ते आठ हजार लोकसंख्येचं हे गाव आहे. आणि या गावामध्ये म्हणजे बाजूच्या गावातून काही डी जे, काही गाड्या ह्या हाके साहेबाच्या दिशेनं त्यांना आणायला पुढं निघाल्या होत्या, त्या पुढं जाणार होत्या. साधारणतः त्यांना काय चाळीस पन्नास किलोमीटर अंतरावर जायचं असेल आणि वाजत गाजत त्यांना घेऊन यायचं असेल. ही चांगली बाब आहे, स्वागत केलं पाहिजे, कारण हाके साहेबसुद्धा एक योद्धा आहेत आणि योद्ध्याचं स्वागत व्हायला पाहिजे. मग <clears throat> तिथं दगडफेक झाली. आता दोन्ही बाजूंनी वेगवेगळ्या वेगवेगळ्या प्रकारचा युक्तिवाद केला जातो आहे आणि पोलीस तपासातून ते सत्य समोर येईल. आपण त्यावर वेगळं भाष्य करण्याची गरज नाही, कारण आता प्रकरण ते न्यायप्रविष्ट आहे, त्याचा एफ आय आर दर्ज झालेला आहे, त्यामुळं पोलीस तपासातून समोर येईल. इकडच्या बाजूचे सांगतात की तिथं त्यांनी रस्ता ब्लॉक केला, डी जे लावला, काही वेगळ्या घोषणा दिल्या आणि म्हणून चिडले, जरांगे पाटलांना काही अपशब्द वापरले, असं एका बाजूचे लोक सांगतात. दुसऱ्या बाजूचे सांगतात की आम्ही शांततेत होतो, आम्ही निघालो होतो, मग आमच्यावर दगडफेक केली. जे काय असेल ते आता पोलीस तपासातून त्या ठिकाणी सत्य बाहेर येणार आहे. तर ही घटना घडल्यानंतर एक एफ आय आर फाटला. एफ आय आर फाटला कुठे? चकलांबा पोलीस स्टेशनला तो एफ आय आर नोंदवण्यात आला. तर शिरूर तालुक्यातील बावी येथील एका नागरिकानं आणि त्याच्या गाडीत असलेले काही लोक आहेत, तर त्या नागरिकानं तो एफ आय आर फाडलेला आहे आणि तो बावीचा आहे. म्हणजे मातोरीपासून ते गाव साधारणतः आठ दहा किलोमीटर असावं आणि हवाई अंतर त्याचं सात साडेसात किलोमीटर अंतर असावं. तर म्हणजे दहा किलोमीटर पकडा किंवा आठ किलोमीटर पकडा असं अंतर आहे. साधारणतः ते मातोरीच्या दक्षिणेकडे आहे आणि या दक्षिणेकडील गावाचा डी जे मातोरीत आला, पण त्यांना पुढे जायचं होतं. मग तो डी जे तिथं असताना हे लोक तिथं आले, हे बावीचे डी जेसुद्धा बाहेरगावचे, म्हणजे मातोरीतले नाही. हे या ठिकाणी नोंद घेण्याजोगं आहे. आणि बरं, हाके साहेब कुठे त्यावेळेस परळीत आहेत. परळी ते मातोरी जवळपास शंभर किलोमीटरचं अंतर आहे. असेल ते पंच्याण्णव असेल, एकशे पाच असेल, मला निश्चित नाही सांगता येणार, पण शंभर तुम्ही पकडून चला. शंभर किलोमीटर अंतरावर हाके साहेब आहेत. त्यांच्या त्याच्यानंतर गोपीनाथगडला सभा आहे, त्यांची वडवणीला सभा आहे आणि वेळोवेळी त्यांना बा समाज बांधव भेटी देणार आहेत, म्हणजे त्यांना यायला बराच उशीर होणार आहे. आणि तर अशा प्रकारची तिथं बावीच्या नागरिकांनी फिर्याद दिली की अठ्ठावीस नावं त्यांनी ओळखीचे नावं टाकले. आता बावी म्हणजे त्यांचं मार्केटचं गाव, बाजाराचं गाव तर मातोरीचं आहे ना. मग त्यांनी तिथले काही लोकांचे नावं टाकले, अठ्ठावीस लोकांचे नावं ओळखीचे आणि इतर पन्नास ते साठ जण हे सर्व मातोरीतले गावातलेच, म्हणजे साठ जण पकडले आणि अठ्ठावीस म्हणजे जवळपास अठ्याहत्तर लोक म्हणजे अडुसष्ट ते अठ्याहत्तर लोकांवर हा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. बरं, गुन्हा कोणता आहे? तीनशे सात, तीनशे एक्केचाळीस, पाचशे चार, पाचशे सहा, एकशे त्रेचाळीस, एकशे सत्तेचाळीस, एकशे एकोणपन्नास अशा प्रकारची कलमं ती त्यामध्ये समाविष्ट करण्यात आली भारतीय दंडविधानानुसार. बरं, तीनशे सात यात नमूद करण्यात आलेला आहे, ही सुद्धा उल्लेखनीय बाब आहे. आणि पुढं आणखी एक उल्लेखनीय बाब आहे की जातीवाचक शिवीगाळ केली आणि त्यामध्ये वेगवेगळ्या जाती, धनगर, वंजारी, बंजारा, सगळ्या सगळ्या म्हणजे बऱ्याचशा जाती, एकवीस जातींचा व इतर अनेक जातींना शिवीगाळ केली असं म्हटलेलं आहे. मला सांगा, कुणालाही महाराष्ट्रातल्या कुणालाही महाराष्ट्रातल्या सलग एकवीस जाती म्हणता येतात का हो? तुम्ही म्हणून दाखवा. कोणी बी सात आठ म्हणेल, पटापटा पटापटा पटापट म्हणेल. कुणी अशी शिवीगाळ करेल का हो? हां, जातीवाचक शिवीगाळ असा शब्द तिथं वापरलेला आहे आणि एकवीस जातींना जातींना व इतर जातींना अशी शिवीगाळ केलेली आहे. त्या जातीचे नावं त्या एफ आय आरमध्ये सम नमूद आहे. म्हणजे खरोखरच या हा एफ आय आर कसा तयार झाला, थोडंसं म्हणजे इथं शंकेला वाव आहे असं मला म्हणता येईल. आणि आणखी पुढे एक एक स्टेटमेंट त्यामध्ये आहे, एक वाक्य त्यामध्ये आहे की म्हणजे जरांगे पाटलाचं पूर्ण नाव लिहिलं आहे आणि जरांगे पाटलांनी सदरील जाती संपवून टाका असे सांगितले आहे असे वरील लोक म्हणाले. म्हणजे ज्यांच्यावर गुन्हा नोंद आहे ते वरील लोक काय म्हणाले की जरांगे पाटलांना आम्हाला सांगितले की ह्या जाती संपवून टाका. बरं, ह्या जाती त्या गावातच आहेत का? हां, बरं, जरांगे पाटलांना जाती संपवायच्यात का? म्हणजे अनेक प्रश्न या निमित्तानं म्हणजे जे सुजाण नागरिक आहेत त्यांना या निमित्त पडतात. आणि धमकी देऊन आम्हास जीवे मारण्याचा प्रयत्न केलेला आहे अशा प्रकारचा एफ आय आर आहे. आणि यामध्ये हत्यार कोणतं वापरलं आहे? दगड आहे. आणि आता तिथे शांतता आहे का? हो, शांतता आहे. म्हणजे आणि गुन्ह्याचा हेतू काय आहे? जीवे मारण्याचा प्रयत्न. अशा प्रकारची एफ आय आर आता तिथं दर्ज झालेली आहे, नोंद झालेली आहे. या घटनेनंतर राज्यात त्याचे सर्वत्र पडसाद उमटले. मीडियानं या बाजूनं बातम्या दिल्या, मीडियानं त्या बाजूनं दिल्या. मीडियानं सांगितलं की काही ठिकाणी बऱ्याचशा मीडियात काही सांगितलं की हाकेच्या ताफ्यावर दगडफेक झाली. म्हणजे मीडियानं थोडीशी शहानिशा करायला पाहिजे.
सत्य मांडा, बिलकुल सत्य समोर आलंच पाहिजे. आणि मग काही मीडियानं या बाजूच्या मुलाखती दाखवल्या, काही मुलाख काही मीडियानं त्या बाजूच्या मुलाखती दाखवल्या आणि त्यामध्ये अशा प्रकारची चर्चा झाली. आता यावर अनेकांची स्टेटमेंट आली, परंतु मी दोन तीन स्टेटमेंट या ठिकाणी सांगणार आहे. जरांगे पाटलाचं स्टेटमेंट आलं, या या घटनेवर जरांगे पाटलाचं स्टेटमेंट आलं. ते काय सांगतात की ते आता अंतरवाली सराटीत उपोषणाला बसलेले आहेत, ते म्हणजे आंदोलनाला बसलेले आहेत, त्यांचं ठिय्या सुरू आहे, आता आमरण मागे घेतलं. ते म्हणतात इकडं तर काय त्यांना जुळून दिलं नाही, म्हणजे कोणाला, नामदार भुजबळांना दंगल होऊ दिली नाही. इकडे दंगलीचा हेतू होता, ते होऊ दिले नाही. तिकडं जाऊन गाडा गाड्या फोडायला लावल्या असतील असं मला शंभर टक्के शक्यता त्याच्या दिसते, अशी त्यांनी शक्यता सांगितली आहे. दुसरं स्टेटमेंट आहे हाकेचं. त्यांना पत्रकारांना प्रश्न विचारला की अशा प्रकारची दगडफेक झालेली आहे काय, किंवा या संदर्भात काय म्हणणं आहे तुमचं, तर त्यांनी सांगितलं नाही, दगडफेक झाली त्यावेळेस मी परळी वैजनाथला होतो, त्यानंतर मी भगवानगडाला आलो, त्यानंतर मी वडवणी सभा घेतली आणि त्यानंतर अनेक बांधवांना भेटी भेटी देत देत मी पहाटे मातोरीतून गेलो. आणि वास्तव काय आहे तर आपण शेवटी पाहू, ते वास्तव काय आहे आपण शेवटी पाहू. त्यानंतर नामदार बीडचे पालकमंत्री नामदार धनंजय मुंडे यांची विधानभवनाच्या प्रांगणातून एक स्टेटमेंट आलं की माध्यमांच्या प्रतिनिधींना मारहाण झाली. आता ते पोलीस तपासातून समोर येणार आहे. हाकेच्या मार्ग हाके ज्या मार्गावरून जाणार होते त्या ठिकाणी दगडफेक झाली आणि त्यामुळं ॲक्शनची रिॲक्शन झाली. हे जबाबदार नेत्याचं वक्तव्य, हे संविधानिक नेत्या पदावर असलेल्या नेत्याचं वक्तव्य. आणि यापेक्षा सर्वात सिनियर मंत्री गेल्या पन्नास वर्षामध्ये ज्यांनी सार्वजनिक जीवनामध्ये विविध पदं भूषवलेली आहेत, पक्षाचं प्रदेशाध्यक्ष, उपमुख्यमंत्री पद, वेगवेगळे प्रकारचे पदं ज्यांनी उपभोगलेले आहेत, असे सन्माननीय आदरणीय भुजबळ साहेब हे मीडियाला वि वि आता कालपासून म्हणजे काल अर्थसंकल्पीय अधिवेशन सुरू आहे, म्हणजे अगोदरही अगोदर सुरू झालेलं आहे, काल अर्थसंकल्प मांडलेला आहे आणि विधानभवनाच्या बाहेर येऊन मीडियाच्या बांधवासमोर ते बोलायला आले. आमच्यासारख्या अनेक लोकांना उत्सुकता, आमची उत्सुकता शिगेला पोहोचली की भुजबळ साहेब आता काय बोलणार आहेत, ते युवकांच्या प्रश्नावर बोलणार आहेत का बेरोजगारांच्या प्रश्नावर बोलणार आहेत का शेतकऱ्यांच्या प्रश्नावर बोलणार आहेत का महिलांच्या आत्महत्यावर बो म्हणजे शेतकऱ्यांच्या आत्महत्यावर बोलणार आहेत की आणखी कुठल्या प्रश्नावर बोलणार आहेत. कारण भुजबळ साहेब एक महनीय स्पृहणीय व्यक्तिमत्व आहे, ज्यांनी दोन वर्ष जेलमध्ये काढलेले आहेत. असे सन्माननीय आदरणीय भुजबळ साहेब हे महत्त्वाच्या प्रश्नावर बोलायला आले आणि त्यांनी त्यांनी बरंचसं बोललं आहे, पण मी थोडकं वाक्य जशाचा तसं, कुठलंही डॉट कॉमा न देता जशाच्या तसं सांगतो. तुम्ही ते यूट्यूबवर सर्च करा आणि जर चुकीचं असेल तर माझ्यावर गुन्हे तुम्ही दाखल करू शकता. हाके आणि वाघमारे वेगवेगळ्या ठिकाणी दर्शनाला जात आहेत. भुजबळ साहेबाचं स्टेटमेंट आहे हे. हाके आणि वाघमारे वेगवेगळ्या ठिकाणी दर्शनाला जात आहेत. जात असताना अचानक लाईट बंद करून त्यांच्यावर हल्ले करण्यात आले. आता हल्ला झाला रात्री आठ वाजता आणि हाके साहेब आहेत तिथं परळी वैजनाथला शंभर किलोमीटर अंतरावर. आणि हे भुजबळ साहेबाचं स्टेटमेंट आहे. पुढं काय म्हणतात ते, हे काय बरोबर आहे? हे काय बरोबर आहे का? त्यांच्यावर हल्ले का केले जात आहेत? कोण करतंय हे? हे एका जबाबदार सरकारच्या मंत्र्याचं एक वक्तव्य आहे. आता मुळात हाके साहेबा हां आता आपण थोडंसं शेवटाकडं आलेलो आहोत. हाके साहेबाच्या गाडीवर हल्ला झाला नाही, ताफ्यावर हल्ला झाला नाही. त्यांच्यावर सोबत प्रचंड मोठा ताफा आहे, आपण कुठंही क्लिप पाहू शकता त्या. आणि त्यांच्यासोबत मीडियाचे प्रतिनिधी आहेत, मीडियाच्या ओबी व्हॅन सोबत आहेत, त्यांच्या कॅमेरे लावून सोबत आहेत. आंतरवाली म्हणजे सॉरी मातोरीमध्ये ज्यावेळेस हाके साहेब आले त्यावेळेस पहाटेचे जवळपास चार वाजले होते. घटना कधी घडली? रात्री आठच्या सुमारास, म्हणजे आठ ते साडेआठ तासानंतर हाके साहेब तिथं आलेले आहेत. मग भुजबळ साहेबाच्या जिभेला हाड नसल्यासारखं का बोलतात होते? म्हणजे हे किती लांछनास्पद हा प्रकार आहे, घृणास्पद हा प्रकार आहे. सरकारचा एक मंत्री यांना खरोखर त्यांनी पोलिसाकडून माहिती काढून घ्यायला पाहिजे की काय घडलंय आणि मग जबाबदारीनं स्टेटमेंट द्यायला पाहिजे. आणि त्यांनी उलट असं सांगायला पाहिजे की दोन्ही बाजूच्यांनी शांतता बाळगावी. आरक्षणाचं काय एका बाजूला मिळवण्यासाठी आंदोलन आहे, एका बाजूला थांबवण्यासाठी आहे, तो सरकार निर्णय घेईल. सरकार म्हणजे भुजबळ साहेबच आहेत ना, कोण वेगळं कोण आहे? म्हणजे पहा, आंदोलनाला बसवतात भुजबळ साहेब. कशावरून म्हणतो मी? तर त्यांनी सांगितलेलं आहे पत्रक, ज्या वेळेस हाके साहेबांनी सांगितलं की आमचं शिष्टमंडळात भुजबळ साहेब, धनंजय मुंडे साहेब, पंकजा मुंडे, जानकर साहेब, पडळकर साहेब, शेंडगे साहेब हे असतील असं हाकेंनी सांगितलं. त्यानुसार त्यांनी सरकारबरोबर चर्चा केली. कोणी? सरकारची मं सरकारचा मंत्री सरकारबरोबर चर्चा करतोय, हे देशातल्या देशाच्या इतिहासात मला वाटतं स्वातंत्र्यानंतरची पहिली घटना असावी. बरं ठीक आहे, आहेत ते समाजाची बाजू घेतात हे ठीक आहे. मग त्यांना ती चर्चा संपल्यानंतर मीडियाच्या एका बांधवानं प्रश्न विचारला. काय प्रश्न होता तो, की तुम्ही आता उद्या भेटायला जाणार आहेत हाके साहेबांना, तर ते उपोषण मागे घेतील घेतील का? ते काय सांगतात, मी भुजबळ बोलतोय, मी ओबीसीचा नेता आहे, ती आमची माणसं आहेत. याच्यावरून आपण समजून घ्या की भुजबळ साहेबांनी त्यांना उपोषणाला बसवलं का नाही. दुसरी गोष्ट, हाके त्यांचं सिस्टम म्हणजे उपोषणाच्या वाटाघाटी करण्यासाठी पहिलं नाव सुचवतात, यावरून तुम्ही लक्षात घ्या की भुजबळ साहेबांनी उपोषणाला बसवलं नाही. तिसरी गोष्ट आणखी एक नमूद करण्यासारखी आहे, ज्यावेळेस हाकेचं आंदोलन सुरू होतं, बीडमध्ये रास्ता रोको सुरू होता, त्यावेळेस भुजबळ साहेबांनी एक फोन केला त्या आंदोलनकर्त्याला आणि त्यांनी सांगितलं की आपण आंदोलनात उतरलात त्याबद्दल तुमचे धन्यवाद. हे सुद्धा देशाच्या इतिहासातली पहिली घटना आहे की मंत्री आंदोलनाबद्दल धन्यवाद म्हणतोय. आणखी पुढं बरंच आहे, आज ते आपल्या बाबीशी निगडीत नाही, परंतु जर एक मंत्रीच, हां आणखी एक गोष्ट इथं आवर्जून नमूद करावी वाटते की सरकारचं जे शिष्टमंडळ विमानानं संभाजीनगरला आलं आणि नंतर ते वडीगोद्रीला हाके साहेबाकडे गेलं, त्यामध्ये सुद्धा भुजबळ साहेब ज्येष्ठ मंत्री आहेत, ते शिष्टमंडळाचं नेतृत्व करतायत. मग त्यामध्ये महाजन साहेब असतील, त्यामध्ये अतुल सावे साहेब असतील, त्यामध्ये उदयजी सामंत असतील, आणखी काही मंत्री धनंजय मुंडे असतील, आणखी बरेचसे मंत्री आणि पडळकर सुद्धा त्यांच्यासोबत होते. हे शिष्टमंडळ भेटायला गेलं आणि भेटायला गेल्यानंतर त्यांचं पहिलं कर्तव्य काय असतं सरकारच्या शिष्टमंडळाचं, पुढच्या मागण्या काय, सरकारचं म्हणणं काय हे समजावून सांगणं, पुढच्याचं समाधान करणं आणि त्यांना जर ते उपोषण सोडायला तयार असतील तर त्यांना काय ग्लासमध्ये सरबत वगैरे देणं आणि उपोषण सोडवणं, ही जबाबदारी आहे. परंतु भुजबळ साहेबांनी हे सगळं बाजूला सारलं आणि भुजबळ साहेबाच्या हातात माईक आला आणि भुजबळ साहेबानं जे स्टेटमेंट केले तुम्ही तपासून का पहा, बरेचसे त्यातील वक्तव्य हे चिथावणीखोर आहेत असं आमच्यासारख्याला तरी वाटतंय. आता तुम्हाला वाटतंय की नाही तर तुम्ही जरूर पहा. मात्र सरकारमधले मंत्रीच जर सामाजिक द्वेष पसरवण्यासाठी कारणीभूत असतील तर गरीब मराठ्यांनी न्याय मागायचा कुठं, हाच मोठा सर्वात मोठा प्रश्न या ठिकाणी निर्माण झालेला आहे.